नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे विठुरायांचे भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. माझ्या विण्याला तार एक, मी तर आहे संताची लेक. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण. माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. माझ्या विण्याला तारा तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तार चार, उठल उभा विठेवर. माझ्या विण्याला तार चार, विठ्ठल उभा विठेवर. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात.
विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विण्याला तारा पाच तू का गेला वैकुंठात. माझ्या विण्याला तार पाच तू का गेला वैकुंठात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात. विना घेतला घेतला हातात पांडुरंगा या माझ्या भजनात.